हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार आणि सोमवारचं हे बघा इथं बेल वगैरे काढून घेतलेला आहे आणि शमीपत्र आहेत, हे सगळं विकत आणलेलं फूल वगैरे, तर हे सगळं इथं काढून घेतलेलं आहे. हे देवासाठी महादेवाला जाण्यासाठी ताट तयार केलेलं आहे आणि हे दुसरं ताट जे आहे तर घरी पूजा करण्यासाठी घेतलेलं आहे. एवढं श्रावण महिना असल्यामुळं महादेवाला वगैरे जवळ असल्यामुळं जाऊन येत असते. तर त्याच्यानंतर इथं मंजुळा वगैरे सगळं ताट तयार करून घेतलेलं आहे. आरती, अभिषेकासाठी दूध आणि हे वस्त्रमाळ मगाशीच बनवलेले आहेत. वस्त्रमाळ म्हणजे कापसाच्या माळा, तर कापूस असल्यामुळं घरच्या घरीच बनवून तयार करून घेऊन जात असते. त्याच्यानंतर इथं बघा देवावरनं आल्या महादेवावरनं आल्याच्यानंतर घरातली पूजा वगैरे आवरली, घरातली कामं कपडे वगैरे आवरून ब्लाऊज, हा जो ब्लाऊज हातामध्ये आहे तर तो अर्जंट ब्लाऊज आहे. काल रात्रीच ब्लाऊज आलेला आहे आणि आज बारा एक वाजेपर्यंत तयार करून द्यायचा आहे. त्यात ही बाही जी आहे तर ती अशी पफ बाही आहे आणि बाकीचं जे आहे तर ते सिम्पल आहे. पुढचा गळा पानगळा आहे आणि प्रिन्सेस कट आहे. तर हे जे आहे तर ते कॉटनची साडी आहे. तर इथे बघू शकताय मी ब्लाऊज जो आहे तर तो कंप्लीट करून घेते तुमच्याशी गप्पा मारत मारत, कारण अर्जंट ब्लाऊज हे द्यावेच लागतात. म्हणजे एरवी कस्टमर थांबतील, परंतु अर्जंट त्यांनी आपण जर त्यांना त्यांच्या वेळेत जर ब्लाऊज दिले तर ते परत आपल्याकडं एक कस्टमर येत असतात. त्यामुळे आपल्याला अर्जंट ब्लाऊज देणं महत्त्वाचं आहे. आता त्यात हे बघा मच्छर एक आहे, ते जे सारखे तोंडापुढे येत आहेत, मच्छरमुळं झोप लागते, सारखे तोंडापुढं येत असतात मच्छर. तर त्यावर काय उपाय असेल तर तुम्ही सांगू शकताय मला, की सारखे घॉ घॉ तोंडापुढे येतात आणि त्यामुळं डोळ्याला झोप लागते, कामच करायला असं होत नाही. तर इथे बघू शकताय ब्लाऊज जो आहे तर तो माझा कंप्लीट झालेला आहे, फिटिंग तेवढी राहिलेली आहे. तर आता फिटिंगसुद्धा करून घेणार आहे आणि बघू आज ब्लाऊजचंच काम आहे, रांगोळ्या वगैरे बनवण्याचं काम आज थोडंसं थांबवलेलं आहे, कारण पॅटर्न वगैरे भरपूर झालेले आहेत आणि आणखीनही सुरू आहेत, परंतु आज ब्लाऊज हे जे आहे ते अर्जंट करून द्यायचे आहेत. तर रांगोळींचा व्हिडिओ जर तुम्ही कोणी बन बघितला नसेल या अगोदर मी बनवलेला तर तो व्हिडिओसुद्धा बघून घ्या. आणि रांगोळ्या घरच्या घरी कशा बनवायच्या याचंसुद्धा मी शिकवलेले आहेत. त्यासाठी बेसला काय काय वापरायचं काय नाही, आपण घरातलं काय वस्तू वापरू शकतो हे सुद्धा त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे. आणि आणखी जर काही माहिती नसेल तर तुम्ही तसं मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी तुमच्या कमेंटचे उत्तरं देण्याचे मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि रांगोळ्या जर कुणाला हव्या असतील तर ऑर्डर द्यायच्या असतील तर तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. त्यांचे डिझाईन वगैरे मी पाठवलेले आहे तुम्हाला आणि आणखीनही पाठवणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन डिझाईन करायची असेल तर तसंही मला तुम्ही सांगू शकता.
तर ते व्हिडिओज न एकदा नक्कीच बघून घ्या. जर घरी बनवायचे असतील तरीही माझे व्हिडिओज तुमच्या नक्की उपयोगाला येतील. तर इथे बघू शकता तो एक ब्लाऊज कंप्लीट केलेला आहे आणि हा पण ब्लाऊज जवळजवळ संपतच आलेला आहे, फक्त फिटिंग तेवढी राहिलेली आहे. कटोरी ब्लाऊज आहे, छत्तीस नाही सॉरी अडतीस मापाचा ब्लाऊज आहे आणि सिंपल पाठीमागं वगैरे पायपिंगच आहे. तर हा सुद्धा आता कंप्लीट होतच आला आहे. रात्र झाली आहे, कारण लगेच व्हिडिओमध्ये दिसतं कॅमेऱ्यामध्ये की रात्री जर शूट करायला लागलं तर असा अंधार पडतो. त्याच्यानंतर हे बघा, ही एक पायपुसणी म्हणा किंवा फ्लावर पॉट ठेवण्यासाठी टेबल मॅट म्हणा, तुम्ही कसाही याचा उपयोग करू शकता. मी ही बनवलेली आहे आणि ही जी आहे तर ती आपण ब्लाऊज शिवून उरलेल्या तुकड्यांपासून, जे अस्तरचे तुकडे असतात किंवा कलरफुल तुकडे जे असतात त्यांच्यापासून बनवलेली ही जी आहे तर ती मॅट आहे. तर तुम्हालासुद्धा अशी मॅट बनवायची असेल तर आपल्या पी एस fashion डिझायनर चॅनलवर मी ही मॅट कशी बनवायची त्याचं संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग डिटेलमध्ये मी त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तो जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे, तर ती नक्कीच लिंक तुम्ही चेकआउट करा आणि तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा, खूप उपयोगी येणार आहे. यामध्ये तुम्ही जुन्या कपड्यांचासुद्धा उपयोग करू शकता किंवा घरातील जे ब्लाऊज पीस असतात त्या जे ब्लाऊज आपण शिवत नाही त्याचासुद्धा उपयोग करू शकता. याचा बरेच प्रकारे उपयोग होतो. तर तो तो व्हिडिओ तुम्ही नक्की एकदा बघा आणि असेच diy पाहण्यासाठी त्यासुद्धा चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. त्यामुळं तुम्हाला वेगवेगळे घरात बसल्यावर असे डी आय वायज करण्यासाठी खूप सारी मदत मिळणार आहे आणि खूप सारे diy आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. कपड्यांच्या छोट्या छोट्या अगदी छोट्या छोट्या तुकड्यांपासून सुद्धा आपण असे भरपूर सारे डी आय वायज बनवलेले आहेत. त्यानंतर ब्लाऊजची कटिंग, स्टिचिंग, ते ब्लाऊजची पेपर कटिंग आहे, साड्यांपासून जे नवीन निघालेले ड्रेसेस आहेत त्यांचेसुद्धा कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, तर ते सुद्धा पाहून घ्या एकदा. त्याची लिंक आहे तर ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देणार आहे. ज्यांना आवड असेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज बघा. तर घरातल्या घरात बसून तुम्ही हे व्हिडिओ व्हिडिओज बघून तुम्ही शिकू शकताय, तुमचासुद्धा विरंगुळा होणार आहे आणि एक पैशांचीसुद्धा एक प्रकारे बचतच होणार आहे. बघू शकता किती असं कलरफुल असं दिसतंय. यामध्ये तुम्ही ब्रॉकेटचे सुद्धा कपडे वापरू शकताय, घरात असलेले कुठलेही कपडे तुम्ही वापरू शकताय. जर पायपुसणी म्हणून वापरणार असाल तर तुम्ही ही लेस जी आहे मध्ये मी लावलेली तर ती लेस तुम्ही स्किप करू शकता, लेस लाव नाही लावली तरी चालेल. आणि खाली बेसला तुम्ही एखादा जाड कपडा वगैरे वापरू शकता. इथं मी नॉन वापरलेला आहे, तुम्ही जाड कपडा पॅन्ट पीसचा वगैरे वापरू शकता. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा दिवस. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, ब्लॉग कसा वाटला, आवडला किंवा नाही हे कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. डेली आपले व्हिडिओज अपलोड होत असतात. नवीन काहीतरी तुम्हाला शिकण्यासाठी माझा प्रयत्न असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकॉनचं बटन ऑलवरती ठेवा, जेणेकरून मी जो काही नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, थोडं जरी हेल्पफुल वाटला असेल, थोडंही मोटिवेशन झालं असेल, प्रेरणा मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, एक छोटीशी कमेंट करा. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वेळात वेळ काढून तुम्ही इथंपर्यंत माझा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you.